मित्रांनो, विजयनगर नावाचं एक छोटंसं शांत आणि निसर्गाच्या कवेत वसलेलं गाव होतं. सकाळी सूर्य उगवताच लाटांवर डुलणाऱ्या होड्या जणू समुद्राशी गप्पा मारत असत. दुपारी माशांचा बाजार त्या गावात गजबजलेला असे आणि संध्याकाळी वाळूत पसरलेल्या पावलांचे ठसे समुद्राच्या पाण्याने अलगद पुसले जात असत. गावाचे जीवन साधं होतं, पण समाधानातल्या श्रीमंतीचं होतं. परंतु त्या गावावर कोणाची तरी वक्रदृष्टी पडली आणि एक भला मोठा समुद्री राक्षस आला. अंगावर शेवाळ, पाठीवर शिंपले आणि तोंडावर फेसाळ मिठाचे थेंब उडवत तो जेव्हा समुद्रातनं वर येई तेव्हा लाटांच्याही अंगावर काटा यायचा. तो रात्री किनाऱ्यावर येई, होड्या चिरडून टाकत असे, मच्छीमारांची जाळी फाडून टाकत असे, गावातल्या वस्तूंची नासधूस करत असे. त्याला पाहून गावकरी जबरदस्त भयभीत झाले होते. याला आता कुणीच थांबू शकत नाही असा समज सगळ्यांच्या मनात ठासला होता. राक्षसाच्या भीतीने गावात बाहेरचं कुणी पाहुणाही येत नसत. परंतु एके दिवशी समुद्र किनाऱ्यावरून चालत एक तरुणी गावात आली. तिच्या हातात मासेमारीसाठी एक छोटी जाळी आणि खांद्यावर एक जुनी कापडी पिशवी होती. ती गावाच्या शेवटी असलेल्या तिच्या आजीच्या झोपडीकडे गेली. आजी तिला पाहताच म्हणाली, अगे वेडी, तू इथे कशाला आली? तुला माहिती नाही का तो समुद्री राक्षस किती भयानक आहे? हे ऐकून ती तरुणी हसली आणि म्हणाली, आजी, मला यातलं काहीच माहिती नव्हतं, म्हणून तर मी बिनधास्त इथे आली. आणि त्या राक्षसाला काय घाबरायचो? तो जरी राक्षस असला तरी त्याच्यात सुद्धा काहीतरी कमकुवतपणा असेलच. आजीने तिला सगळं सांगितलं, त्या राक्षसाची ताकद, त्याचा भयंकर आकार आणि गावकऱ्यांचे अपयशी प्रयत्न. तेव्हा आजी तिला सांगते की गावातली सगळी मोठी माणसं विचार करून थकली आहेत, तू काय करशील त्या राक्षसाचा बंदोबस्त? तेव्हा ती तरुणी खिडकीकडे पाहत म्हणाली, आजीबाई, सगळी मोठी माणसं विचार करून थकलीत, कारण त्यांच्या डोक्यात आधीच प्रोग्रॅम बसलाय की जिंकणं अशक्य आहे. माझं डोकं तर अजून स्वच्छ आहे, मी विचार करते. ती तरुणी संध्याकाळी एकटीच किनाऱ्यावर गेली. लाटा येत होत्या, जात होत्या. थोड्या वेळाने तिने डोळे बंद केले, मनात चित्र उभं केलं. राक्षस हा किनाऱ्यावर येतोय, त्याचा आकार, त्याची हालचाल आणि मग तिच्या तोंडातनं अचानक शब्द बाहेर निघाला की आता राक्षसाचा बंदोबस्त करूया. दुसऱ्या दिवशी त्या तरुणीने गावातल्या लोकांना एकत्र जमवलं आणि त्या राक्षसाची लढाई करण्याची भूमिका मांडली. तेव्हा सुरुवातीला काही गावकरी तिच्यावर हसले आणि म्हणाले, अगं पोरी, आपला आकार पहा आणि त्या राक्षसाचा आकार पहा, आपण त्याला कसं काय हरवणार बरं? तेव्हा ती तरुणी निर्धाराने म्हटली, राक्षस एवढा भला मोठा आहे म्हणूनच आपण जिंकू शकतो. लोक आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले.
आणि तिला विचारू लागले, ते कसं काय शक्य आहे? तेव्हा ती तरुणी त्यांना सांगते की तो राक्षस किनाऱ्यावर आल्यानंतर पटकन वळू शकत नाही, त्याची हालचाल धीमी होते. आपण सगळे मिळून किनाऱ्यावर मोठमोठे मासेमारीचे दोर बांधून ठेवू, अर्धे पाण्यात आणि अर्धे वाळूत. मग त्याला चिथावणी द्यायला समुद्रातल्या माशांनी आणि खेकड्यांनी आपल्याला मदत करायची आणि ती कशा पद्धतीने करायची ही मी त्यांना सांगेन. तो धावत आला की मग त्याचे पाय त्या दोरांमध्ये अडकतील. मग आपण एकदम जाळ्यांनी झाकून ओंडके, दगड आणि भाले फेकून त्याला हरवायचं. त्याचा आकार मोठा असल्यामुळे आपला नेम चुकणारच नाही. लोकांना तिची योजना नवीन वाटली आणि आवडली देखील. आजपर्यंत कोणीच एवढा विचार केला नव्हता. मोठेपणा ही ताकद नव्हे तर कमकुवत बाजूही असू शकते हे त्यांच्या लक्षात आलं. गावकऱ्यांनी तयारी सुरू केली. जुन्या बोटींचे तुकडे, जाड दोर, मोठे दगड आणि जाळी सर्व तयार केले. त्या रात्री जेव्हा आकाशात चंद्र पूर्णपणे उजाडला होता, लाटांच्या आवाजात एक गर्जना मिसळली, राक्षस आला, राक्षस आला. त्याच्या डोळ्यात लाल प्रकाश चमकत होता. अंगावरचं पाणी झटकत तो किनाऱ्यावर चढू लागला. गावकरी झाडांमागे लपले होते. जसा राक्षस मधोमध आला तसा त्या ठिकाणी बांधलेला दोर त्याच्या पायांमध्ये गुंतला. तो संतापून वळायला लागला, पण त्याला ते जमलं नाही. तेवढ्यात जाळी त्याच्यावर पडली. गावकऱ्यांनी त्याच्यावर ओंडके आणि दगडांचा वर्षाव केला. राक्षस तडफडला, तडफडताना ओरडू लागला आणि शेवटी समुद्रात बुडून गेला. गाव वाचलं. लोकांनी त्या तरुणीला डोक्यावर घेतलं. कोणी म्हटलं ही मुलगी जादूगार आहे, पण ती तरुणी फक्त हसली आणि गावकऱ्यांना म्हणाली, मी जादूगार नाही आणि मी कोणतीही जादू केलेली नाही. फक्त माझ्या डोक्यात चुकीचा प्रोग्रॅम नव्हता, जिंकता येणार नाही हा विचार नव्हता, म्हणून योग्य उपाय दिसला. मित्रांनो, ही काल्पनिक कथा सांगायचं तात्पर्य इतकंच होतं की असा राक्षस रोजच आपल्याला जीवनात भेटत असतो, दिसत असतो. कधी आर्थिक समस्याच्या रूपाने, तर कधी नातेसंबंधातील अडचणीत, तर कधी मोठं उद्दिष्ट जे गाठणं अवघड वाटतं. आपण नेमकं काय करतो? त्या कथेतील गावकऱ्यांसारखा विचार करतो, हे माझ्याने होणार नाही, ते माझ्याकडून होणार नाही, आणि मग मेंदूचा दरवाजा बंद होतो. उपाय डोळ्यासमोर असून सुद्धा दिसत नाही. मग जेव्हा आपण त्या कथेतील तरुणीसारखा विचार करतो तेव्हा मेंदू उपाय शोधायला लागतो. मोठेपणा अडथळा न राहता आपल्या फायद्यासाठी काम करतो. मित्रांनो, मेंदूला आपण ज्या प्रकारे विचार करायला लावतो त्या पद्धतीला ब्रेन प्रोग्रॅमिंग म्हणतात. जसं संगणकात योग्य किंवा चुकीचा कोड दिला की त्याचे परिणाम त्याप्रमाणे येतात, तसंच आपलं मन देखील काम करतं. आपल्या मेंदूतही जेव्हा निगेटिव्ह कोड बसतो तेव्हा तो मेंदूची सर्जनशीलता बंद करतो, नवीन कल्पना येऊ देत नाही, व्यक्तीला भीती या मानसिक अडथळ्यात अडकवतो. मित्रांनो, आपण रोज जे विचार करतो, जे अनुभव घेतो, ज्या भावना आपल्या मनात घोळत असतात त्या सगळ्यांचा ठसा आपल्याच अंतर्मनावर उमटत असतो. आणि हे अंतर्मन अगदी सुपर कम्प्युटरसारखं आहे. जसं तुम्ही त्यात डेटा भराल तसं ते आयुष्यातील परिणाम देईल. फरक फक्त इतकाच, कम्प्युटर तुम्ही विकत घ्याल तेव्हा रिकामा असतो, पण अंतर्मन जन्मापासूनच भरायला लागलेला असतो. आई वडिलांचे शब्द, आजूबाजूच्या लोकांचे दृष्टिकोन, समाजाचे नियम आणि आपल्या स्वतःचा अनुभवांचा डेटा सतत त्यात साठत असतो. पण एक मोठा गैरसमज इथं होतो. बहुतेक लोकांना वाटतं की या प्रोग्रॅमिंगवर आपला कंट्रोल नसतो. खरं म्हणजे तो रिमोट कंट्रोल आपल्याच हातात असतो. फक्त तुम्ही तो हातात घेतलाच नाही किंवा हातात घेतलाय पण त्यातील बटणं कशी वापरायची हे माहिती नाही. मग आपण निगेटिव्ह प्रोग्रॅमिंगच्या सापळ्यात अडकतो. म्हणून तुम्ही कितीही आनंद, प्रेम, समृद्ध यासाठी झटत असाल तरी तुमच्या अंतर्मनात सतत मी हे करू शकत नाही, माझं नशीबच खराब आहे, माझ्यात काहीतरी कमतरता आहे अशा नकारात्मक कोडच्या फाईल्स भरल्या असतील तर त्या सकारात्मक प्रोग्रॅम्सवर कुरघोडी करतील. याच कारणामुळे अनेक लोक प्रयत्न करूनही पुढे सरकत नाही, कारण त्यांच्या अंतर्मनात जुने बग्स अजूनही जिवंत असतात. म्हणून पॉझिटिव्ह प्रोग्रॅमिंग सुरू करण्याआधी जुनी खराब असलेली नकारात्मक कोडची फाईल डिलीट करणं आवश्यक आहे. हे अगदी घर साफ करण्यासारखं आहे. धूळ, कचरा, नको असलेल्या वस्तू काढल्याशिवाय नवं फर्निचर ठेवता येत नाही. म्हणून एकदा मनातील कचरा साफ झाला की सकारात्मक कोड सहज इन्स्टॉल करता येतो. म्हणून तुमचं आयुष्य कसं चालेल हे ठरवणारा प्रोग्रॅमिंग रिमोट तुमच्या ताब्यात आहे. त्याला नकारात्मक हातात देऊ नका, नाहीतर तो तुमच्या स्वप्नांचा सिग्नलच कट करेल.